नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
एवढे संतापले की नगरपालिकेला कुलूप लावण्यात आला, याने इतिहास घडला, याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
उद्या अक्षरशः आम्ही प्रेत लोकांना उचलून उचलून बाहेर काढलं, एवढा चिखल आहे तिकडे.
टू व्हीलर बी झालेलं मग हे जागा नाही तिकडे.
आणि हे आम्हाला शिकवताय कायदा हातात घेऊन आहे, आम्हाला कायदा शिकवताय ते.
बंटीला बोलला, बंटी बोललाय म्हणे भाऊ राजस्थानला आहे.
मी काय म्हणतो बिट्टू भाऊ, थोडा इकडे उभा करतो बाहेर पात्र्यावर, म्हणजे लाईट बी भेटेल, सगळं काही भेटेल.
की आमच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवा. आमच्या काही चुकीच्या भावना नाही. आज रस्ते असे झाले आहे की आम्ही आमच्या महिलांना घेऊन जातो टू व्हीलरवर, तर गाडी स्लिप होते.
शाळेतल्या गाड्या यायला तिकडे ना खर्च करताय बरं आता.
आमच्या मुलांना कोणी शाळेमध्ये घेऊन जात नाही. ते आम्हाला म्हणतात तुम्ही कॉर्नरवर आणा, रस्त्यावरती आणा म्हणे. आम्ही टॅक्स भरतोय, आम्ही प्रामाणिकपणे टॅक्स भरलेला आहे. आमच्या घरा बाजूला जे स्ट्रीट लाईट लावलेले आहे, 1.5 महिना झाले लावलेले आहे, पण ते चालू नाही आतापर्यंत. मग त्या समस्या आम्ही कोणापर्यंत न्यायच्या?
त्यांच्यावर समस्या टाकल्या तर म्हणतात शेजारच्या कॉलनीत चालू झालंय, आमची डीपीएल ना त्यांची डीपीएल.
ते म्हणतात समोरचा माणूस येईन त्याचं उद्घाटन करीन. केव्हा करीन तो? कोण आहे तो? आमच्याकडून जर टॅक्स घेताय तर ते आमच्या समस्या सोडवा ना. हे आमची मागणी आहे दादा, दुसरं काहीच नाही. आमचं प्रामाणिकपणे काय म्हणणं आहे की आमच्या समस्या कोण सोडवणार?
लाईट मार्केट मागे बी एकाच दिवशी लागले, सोमेश्वर नगर मध्ये बी एकाच दिवशी लागले, मार्केट मधले चालू होऊन गेले.
आमचे होतात नाही आहे.
आता त्यांना विचारलं ते म्हणतात त्यांची डीपीएल काय?
आमच्या समस्या कोण सोडवणार दादा, हेच म्हणणं आहे आमचं मागणी. आमची प्रामाणिकपणे मागणी काय आहे की आमच्या समस्या सोडवा.
ताई इकडे या तुम्ही, समोर बोला. नाही नाही नाही, समोर बोला. काय म्हणणं आहे की आमच्या मागण्या ज्या आहेत त्या सोडवा. आम्हाला आरोग्याचा भरपूर त्रास होतो आहे. मच्छर माख्यापासून आम्हाला गहिरा त्रास होतो आहे. लहान मुलं सुरक्षित नाही आहे. आमचे बाळ जे आहे 4 महिन्याचे आहे, 5 महिन्याचे आहे, लहान मुलं आहे, त्यांचा त्रास कोण करणार? त्या गटरीमुळे फवाराने ते गटरी काढायला कोणी जात नाही.
त्यांना भेटीशी धरून काही फायदा नाही. तर मी तुम्हाला नक्की शब्द देतो, मुख्याधिकारी आल्यानंतर तुमचा प्रतिनिधी म्हणून काही कोणाची यायची गरज नाही, मी एकटा इथे येईल, त्यांच्याशी चर्चा करेल आणि या बाकीच्या तुमच्या समस्या पाहण्यासाठी तुम्ही कशा परिस्थितीत तिथे राहत आहे त्यांना घेऊन मुख्याधिकाऱ्यांना व त्यांच्यासह त्यांच्या सर्व विभाग प्रमुखांना घेऊन आपल्या सोमेश्वर नगरमध्ये त्यांना आणतो. इथे आणल्यानंतर तुमच्या ज्या काय समस्या असतील त्या निराकरण करण्याचा प्रयत्न आजच केला जाईल. जो तुमचे जे लाईट बंद आहे ते लाईट सुरू करणे. राहिला शहरभरामध्ये हा घाणीचा विषय झालेला आहे. या इथे तर रोड झालेच नाही, बाकीच्या भागामध्ये पाईपलाईनी खोदल्यामुळे सर्व ठिकाणी चिखल झाला आहे.
दादा तिचे चिकट गाडा झालेला आहे.
याबद्दल 15 दिवसापूर्वीच, 10-15 दिवसापूर्वी मी नगरपालिकेची झोपमोड करण्याचा प्रयत्न केला. आता त्यामध्ये अनेक कंगोरे आहेत, त्याच्यात राजकारणात मला काही जायचं नाही आहे, तुमच्यासमोर त्या गोष्टी काही मांडण्याची गरज नाही. पण तुमच्यापुरता तुमच्या कॉलनीच्या समस्या सोडवण्यासाठी मी एक नागरिक म्हणून तुमच्यासोबत आहे. आणि उद्याच्या दिवशी, आजच्या दिवस तुम्ही या कर्मचाऱ्यांना यामधून आपण मुक्त करू, हा खरोखर म्हणजे योग्य नाही आहे. हे कायद्याला धरून पण नाही व शहराच्या एका परंपरेला खऱ्या अर्थाने डाग लागण्याचा हा प्रयत्न आहे. आजपर्यंतच्या 100 वर्षाच्या इतिहासामध्ये पालिकेला कर्मचाऱ्यांना वेठीशी धरण्याचा प्रयत्न झाला असेल, मात्र ही तुमची भावना आहे.
इतिहासातली पहिली नोंद आहे.
तुमच्यावर ज्या पद्धतीने आघात केले जात आहे, तुम्ही ज्या पद्धतीने जगतात त्याच्यातून मुक्तता व्हावी म्हणून तुम्ही हा टोकाचा निर्णय घेतला. तुम्ही घेतलेली भूमिका चुकीची असं नाही, परंतु ही भूमिका लोकशाहीमध्ये योग्य मला वाटत नाही. पालिकेचा इतिहास हा आपला जैज्वल्यपूर्ण आहे. आपण त्यांना आता मुक्त करू. मुख्याधिकारी आल्यानंतर मी आताच तुमच्यासमोरच या पालिकेचा ज्यांच्याकडे पदभार आहे ते मुख्याधिकारी, ते तर त्यांचा मोबाईल स्विच ऑफ आहे, परंतु प्रशासक जे आहे प्रांताधिकारी बबनराव काकडे यांच्याशी आपण संपर्क साधू, प्रसंगी जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधू, तुमच्या समस्या त्यांच्यापर्यंत निवेदनाच्या माध्यमातूनही पोहोचवू व फोनवरूनही बोलू. मात्र आपण या समस्यांचा आता अंत करण्यासाठी हा जो शेवटचं टोकाचं पाऊल आपण घेतला आहे, ते जे हाती घेतलं, सर्व माता भगिनींना मी विनंती करतो, आपण संयमाने संयमपूर्ण हे आंदोलन आजचं केलं, संयमपूर्ण याची समाप्ती करूया. आपण आता सर्वजण घराकडे जाऊ, मुख्याधिकारी आपल्या घराकडे येतील, तुम्ही इथे यायची गरज नाही. त्यांना तिथपर्यंत आणण्याचं काम आता आम्ही आमच्या पद्धतीने करू.
त्यांना पाहणी केली पाहिजे दादा.
त्यांची विनंती करण्याचा प्रयत्न भरपूर झालेला आहे आणि आज तेही काही अडचणीत असतील किंवा कुठे कामात असतील. आज मला वाटतं
कारण सोमेश्वर नगरमधील हे 15 वर्षापासून पहिल्यांदा आलेले आहे नगरपालिकेमध्ये यांचं काही मांडण्यासाठी. रस्ते, लाईट आणि टॅक्स पूर्ण देतात रस्ते नसल्यावरही. शाळेच्या गाड्या यायला नामंजूर आहे तिकडे, म्हणजे शाळेची गाडी डॉक्टर सुद्धा यायला नाही आहे. लहान मुलं ट्युशनसाठी त्यांच्या थोडं टू व्हीलर जायला हे आहे.
अशी अशी होती. आम्ही प्रेत घेऊन गेलो दादा, राजू भाऊ, आम्ही प्रेत घेऊन गेलो काल. असं असं
वारंवार निवेदन करून पण दादा जर का नगरपालिका
ते थोडं थोडं पाणी पडत होतं, अशी अशी होत.
काल जैन समाजाची म्हातारी वारली. म्हातारी वारल्यानंतर जे ग्रामीण भागातले लोक आले होते त्यांच्यापेक्षा ते बोलले की ग्रामीण भाग चांगला, त्याच्यापेक्षा तुमची नगरपालिका काय करून राहिले.
समाज कोणताही असो, प्रेत प्रेत आहे.
प्रेत घेतल्यानंतर जे माणसं रस्त्याने चालत होते त्यांचे पाय अक्षरशः घसरत होते
हो, माई मोठी आई वारली रे कालच्या दिवशी तेव्हा.
काल जैन समाजाची.
वारंवार निवेदन करून नगर परिषदेकडून योग्य तो प्रतिसाद आम्हाला मिळाला नाही. त्या आक्रोशामधून हा टोकाचा निर्णय घेतला गेलेला आहे.
कारण 15 वर्षापासून आज पहिल्यांदा सोमेश्वर नगरमध्ये सर्व कर्मचारी आणि सर्व जमलेले आहे. काही काही लोकांना म्हणजे व्यावसायिक आणि सर्व जे नोकरदार आहे त्यांनी सुट्ट्या टाकून इथे आलेले आहे.
दादा, आमचं म्हणणं काय आहे, आम्ही जसं टॅक्स भरतो आहे
ठीक आहे, आलं तुमच्या भावना लक्षात आल्या, तुमचं म्हणणं लक्षात आलं आणि मी काही नवीन नाही, मी दिवसातून एखाद वेळा त्या कॉलनीत येतो तुमच्या.
त्याच्याबद्दल
ग्रुपला पण जॉईन आहे भाऊ.
मी आज तुमच्यासोबत आलो होतो.
हा
आज मी बाहेर गावा, मी जरा बाहेर दौऱ्यावर होतो, गाडीतून उतरलो डायरेक्ट इथे आलो. मला असंच समजलं की सोमेश्वर नगरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला, आम्ही त्यासाठीच इथे आलो.
आम्हाला आमच्या सुविधा मिळाल्या पाहिजे बस.
मी पूर्ण माहिती घेतली. आता मुख्याधिकाऱ्यांशी बोलण्याचा परत प्रयत्न करतो. तुम्ही आता हे कुलूप उघडू आपण, तुम्ही काही ते
माझं काय म्हणणं आहे, आता आपण उघडून देऊ, उद्या बी आपण डायरेक्ट डबे घेऊन येऊ आणि इथं
बरोबर बरोबर बरोबर.
जेवणासाठी
जेवण करू आपण लागलं तर.
जेवणासाठी
चालेल, तसं करू.
नाही दादा, आपल्याला आश्वासन देत आहे मुख्याधिकारी,
ते राजू भाऊ आणतील
आपण आणू त्या सोमेश्वर आणतो तुमच्याकडे.
नक्कीच कारवाई करतील.
दादा, म्हणजे भाऊ नाश्ता आणतील, आमचा भाऊ आणतील,
हे बा दादा आपल्याला आश्वासन देत आहे.
आता एक वेळा मी सांगतो आहे, माझ्यावर विश्वास ठेवून पहा.
हा
तुमच्या समस्यांचं निराकरण झालं तर ठीक, नाही तर तुमच्यासोबत आंदोलन मी उभा राहील पुढच्या वेळेला.
चालेल चालेल.
तुम्ही बी नाश्ता आमच्याबरोबर करता,
मी एक वेळा आता तुम्हाला हे आंदोलन मागे घ्या म्हणून विनंती करतो.
राईट.
आज दादाच्या आश्वासनामुळे सोमेश्वर नगरातील आम्ही सर्व रहिवासी आमचं आंदोलन मागे घेत आहे. आमचा त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे.
आहे
त्यामुळे आज आम्ही हे जे नगरपालिकेला कुलूप लावलेलं होतं
ते उघडतोय.
ते आम्ही उघडतोय, कारण आज रोजी नगरपालिका प्रशासन हे झोपलेलं आहे तरी राजू भाऊ जे आहे
ते आम्ही उघडतो आहे.
होईल ना, होईल ना, तुमचं बी काम सर्वांचं होईल ना, 100% होईल,
आमच्या म्हणजे सपोर्टवर त्यांच्या भरोसे आम्ही आज खोलत आहे कुलूप.
राजू भाऊ त्यांना जागे आणणार आहे, आम्ही तो विश्वास.
100% या.
बोला.
या कुलूप खोलताना या तुम्ही नंतर या.
खोलून घ्या ते.
गेला बेटा.
हे कुलूप पण उघडायचं नाही म्हणताय. नाही म्हणताय ते. ते म्हणताय चावी घ्यायला आमच्या
नाही उद्या.
हे कुलूप उघडण्याचं कारण एकच आहे, राजूदादांनी आम्हाला आश्वासन दिलं, त्यासाठी मी हे कुलूप उघडलं आहे. नाही तर आज आम्ही असा निर्णय घेतलेला होता की कुलूप उघडणार नाही जोपर्यंत सीओशी बोलणं होणार नाही. पण राजूदादांमुळे मी हे कुलूप उघडलंय, त्याबद्दल राजूदादांना मी धन्यवाद म्हणते की आम्हाला तुम्ही आश्वासन दिला आणि आम्हाला समजवलं दोन गोष्टी. आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही इथून आता आम्ही आमच्या घरी जातो आहे. याचं पुढचं कार्यभाग तुम्ही बघून घ्यायचं.
आणि याच्या पुढे शिवसाहेबांनी कोणी पण आलं तर त्यांच्या समस्या सोडवायला पाहिजे. आम्ही इथं बसतो, पण शिवसाहेब आमच्या समस्या केव्हा सोडवत नाही.
ते हजर राहिलं पाहिजे.
झाला म्हणून त्यांना हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं.
एकट्याच्या घरात काम नाही ना ते.
परंतु तुमच्या गलथानपणामुळे, मुख्याधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे म्हणा का प्रशासनाच्या बेगलथानपणामुळे आज ही वेळ आली की आमच्या पालिकेला, आमच्या पालिकेला हा काळा डाग, काळा दिवस बघावा लागला. हे कौतुकाची बाब नाही, हा सर्वात मोठा म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासातील काळा दिवस म्हटला जाईल. तरी तुम्ही लोक कुंभकर्णी झोप सोडायला तयार नाही. रोज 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 TV, paper, channel जनतेच्या समस्या तोंडवारे हातवारे करून लोक बोलता, इथपर्यंत येता. आधी यापूर्वी नगर परिषदेच्या संदर्भात चार भिंतीच्या मागे जरी कोणी तक्रार करत असला तर त्याची दखल घेतली जात होती. आज पालिकेपर्यंत येऊन बाया, महिला, भगिनी यांना येऊन इथे कुलप लावावे लागतात. करता काय आपण?
अहो दादा, यांना सांगितलं मी ते कचरा उचलत नाही म्हणजे उचलत असतील ना.
उचलत त्यांना म्हटलं उचलत असतील असं मला वाटतं म्हटलं त्यांनी.
तुम्ही काय बोलले साहेब? असं कसं वाटतं तुम्हाला? आम्ही मोर्चा कशासाठी आता?
गटारी लाईट
हे बघा, उचलत कशी येतात.
समस्या
आता सीओ साहेबांना उद्या
नाही, आता अभिप्राय मुरुमाचं जे आहे ना,
सीओ साहेबांना स्वतः भाऊ तुम्ही घेऊन या.
मुरुमाचा जो विषय आहे ना,
मी बोललो आहे त्या लोकांना त्या प्रभागामध्ये, त्या एरियामध्ये त्या समस्यांची पाहणी करण्यासाठी मुख्याधिकाऱ्यांना मी स्वतः तिथे
दादा, मी एवढं रोप लावलेलं होतं.
मुरुमाचा दादा.
मुरुमाचा जो विषय होता दादा, तो आवी पाटील त्यांच्याशी बोलले, ते म्हणे कन्या शाळेत मुरुम आलेला आहे, ते जेसीबीची वाट बघताय, 3-3:30 वाजता तिथं टाकू म्हणे सोमेश्वर.
जेसीबी आता किती दूर आहे, त्याला 2 मिनिटं यायला कधी बघत फोन लावला, पण कमीत कमी दीड तास झालेला आहे.
नाही, ते ते तिथं स्टेशनला काय झालंय तिथं की पाईपलाईन फुटले, शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसतंय, म्हणून ते आधी रिपेअर करते, कारण की शेतकरी तिथं जमा झालेला आहे.
पण साहेब आला का तो तिथं?
मग त्यामुळे
तुम्ही मुख्याधिकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी पाहणी करायला जायचं आहे. हा एक विषय नाही आहे, अनेक विषय, एक कॉलनी आणि अनेक समस्या, आणि त्यात तुमच्याकडून सर्वांकडून बेजबाबदारपणाची वेगवेगळी विधानं, तुमच्या सर्व प्रशासनातील अधिकाऱ्यांकडून
भरली त्या गाडी नाही म्हणतील ते.
तुम्ही सांगा ना मध्ये
कर्मचाऱ्यांकडून त्यांना केली जाणारी टाळाटाळ, त्यामुळे ही वेळ त्यांच्यावर आज आली.
या या सांगा रे,
ही उडवली कशामुळे, ही जबाबदारी कशामुळे? का एक वेळा झाला आजार तर माणूस उपचार करतो, दोन वेळा झाला उपचार करण्याचा प्रयत्न करतो,
डायरेक्ट बोला, बसा, डायरेक्ट बोला.
बरोबर.
तिसऱ्यांदा झाला तर ऑपरेशन करावं लागतं.
हो.
तशी वेळ तुम्ही या कॉलनीतील लोकांवर आली. हा आजचा विषय नाही आहे, हा गेल्या 4-5 वर्षापासून ते या सर्व साऱ्या समस्यांचा, ज्या दिवसापासून समस्या 15 वर्षापासून आहे, परंतु पालिकेची जबाबदारी ज्या वेळेला झाली त्यावेळेला ही कॉलनी हद्दीमध्ये आली.
बरोबर.
हद्दीमध्ये समाविष्ट असलेल्या भागाकडे आपण कशा का कुठल्या पद्धतीने काम केलं पाहिजे, आपण त्याकडे दुर्लक्ष कसं करतो आहे, का करताय? ह्या समस्यांचा बोजवारा वाढल्यामुळे त्यांचा आज भावनांचा उद्रेक झाला.
बरोबर.
हे लक्षात तुम्ही घेतलं पाहिजे. आपण आपल्याशी बोलण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपण नेक्स्ट तुम्ही त्यांचे प्रतिनिधी आहात, तुम्ही OS आहात, आम्ही मुख्याधिकारी म्हणून तुम्हालाच बघू.
हो. हो. हो, बरोबर. हो. हो.
तरी त्यांचा संयम आणि आमचाही संयम की मी आतापर्यंतही शांत आहे, तुम्हाला भेटीची गरज नाही आहे.
बरोबर.
तुम्हाला यांच्या समस्यांचं निराकरण त्यांना रायटिंगमध्ये आता पत्र द्यावं लागेल. तुम्ही समक्ष त्या ठिकाणी मुख्याधिकारी व सर्व विभाग प्रमुखांना घेऊन भेट देण्यासाठी याल तर या ठिकाणून हे आंदोलनाची माघार घेऊन त्या माघार म्हणतोय मी, यशस्वीता नाही, माघार घेऊन ते जाणार आहे तुमच्या शब्दावर.
हो. हो.
तुम्ही रायटिंगमध्ये त्यांच्या निवेदनानुसार त्यांना उत्तर द्यावं अशी तुम्हाला माझी विनंती आहे आणि सूचना आहे.
ठीक आहे भाऊ.
आपण जे नगर परिषदेला निवेदन केलेलं आहे त्या निवेदनावरून त्यांचा आपल्याला अभिप्राय आलेला आहे. त्यानुसार ते म्हणतायत, वरील विषयास अनुसरून विनंती की आपण संदर्भीय निवेदनात नमूद केलेल्या समस्यांची संबंधित विभाग प्रमुखांसह पाहणी करण्याकरता भेट देऊन समस्यांचे निवारण करण्याकरिता उपाययोजना करण्यात येईल. तरी सदरील समस्या सोडवण्यासाठी नगर परिषदेने दिवे लावण्याकरिता MSEB कंपनीकडे डिमांड नोट भरण्याबाबत कारवाई सुरू केलेली आहे. तसेच सदरील भागात रस्त्यात खडी मुरुम टाकण्यात येईल.
काय म्हणताय? थांबा थांबा, एक मिनिट.
तो आता तुम्ही लेखी म्हणत होते, लेखी देण्याचा मी हे केलाय, तो माझा अधिकार नाही, पण हे जे आहे
नाही, याचा विषय कसा आहे?
अहो, लवकर होईल ना, असं थोडी आहे. मग तुम्ही आता सर नाहीये हे सांगण्याचा अधिकार आमच्या सीओ सरांना आहे. मी माझ्या अधिकारात जेवढं होतं तेवढं दिलं.
मी काय म्हणतो साहेब, ते त्यांचं म्हणणं काय आहे, जिथे आपले
हा.
तुम्ही बघायला तर या कमीत कमी. ते उल्लेख करा तुम्ही की एक दिवसात येऊ, 2 दिवसात येऊ.
कसं आहे, ते देण्याचा मुदत द्यायचा सरांचा, आता सरांची काही मिटिंग
त्यांनी काय फक्त लिहून दिलं.
दिवसांपूर्वी काही सांगत नाही.
उल्लेख फक्त केलाय, पाहू केव्हा पाहू.
तुम्ही लाईन टाका.
असं निवेदन 5 वर्षापूर्वी पण दिलं होतं.
एक मिनिट दादा.
मुख्याधिकारी व संबंधित विभाग प्रमुखांना घेऊन समक्ष तुमच्या भेटी तुमच्या प्रभागातील पाहणी करण्यासाठी येणार आहेत मुख्याधिकारी. आता माझं प्रांताधिकाऱ्यांशी बोलणं झालं या संदर्भात.
बरं बरं बरं.
ते स्वतः येत आहे. ते येणार आहेत, त्यांची त्यांच्याशी बोलणं झालं असेल.
ठीक आहे.
तुम्ही ही लाईन टाका आणि दुसरी यांना आता इकडे सूचना द्या अकाउंटंटला, हे घ्या कॅशियरला तुमच्या.
ठीक. ओके.
डिमांड नोट तुमच्याकडे याची प्राप्त झालेली आहे, ती कधी कधी झाली?
कधी आज.
या लाईटांच्या संदर्भात एक महिन्यापूर्वी तुमच्याकडे डिमांड नोट आलेली आहे. मी MSCBतून माहिती घेतली.
बर.
28,600 रुपयाची डिमांड नोट तुमच्याकडे प्राप्त झालेली आहे.
बर.
ती डिमांड नोट अद्याप पावे तो का भरण्यात आली नाही? ती भरण्याची तरतूद करा. आज त्याची डिमांड नोट भरा.
उद्या लाईट
डिमांड नोट भरल्यानंतर संध्याकाळी त्याचे मी आता मुख्याधिकारी त्यांच्याशी बोलतो, ते इन्स्टॉलेशन करून देतील, तिथे मीटर लागून जाईल, संध्याकाळपर्यंत लाईट सुरू होऊ शकतात. छोटीशी समस्या आहे.
आजच करा, आजच
आमच्या मागण्या पूर्ण
दुर्लक्ष तुमचं आहे. तिथे तुम्ही काही सूचना द्या, तिच्याकडे दोन ओळी आल्यानंतर तुमचं खरवं टाकण्याची आपण प्रोसिजर सुरू केली, त्याचं काय आलं? नगरपालिकेची कुठे मग या कॉलनीमध्ये टाकलं का?
नाही, ते पाईपलाईन झालं टाकतोय तिथं आपण.
पाईपलाईन हा भाग वेगळा झाला, तुमचा बाकीचा रोड मग कुठे आहे?
तो टाकतोय आपण. तिच्याचं एक एक पार्ट घेत चाललोय.
अहो, या पार्टमध्ये काहीच नाही आहे.
कालच्या दिवशी म्हातारी वारली, जैनची म्हातारी वारली, तेव्हा लोकांना चालायला रस्ता नाही, जो म्हणजे तुम्ही मरणाची आणि त्यांची वाट पाहता तोपर्यंत तुम्ही रस्ते करणार नाही.
लोक कशा आले इथे?
मॅडम आणि तुम्ही आता तिकडे जावं.
डायरेक्ट म्हणजे जो
ते पाईप आला तिथं तुम्हाला समजेल काय काय स्थिती तिकडे.
स्थिती काय आहे?
पाईपलाईनचं जे असेल हे त्या ठेकेदाराकडून करून घेतील. तुमच्या पालिकेची तुमच्या आहे.
स्कूल बस येत नाही मुलांच्या, स्कूल बस यायला जागा नाही तिकडे.
पाईपलाईनचे बऱ्याच भागांमध्ये आता टाकून झाले, सोमेश्वर नगर राहिलंय, ते पण आता
ते कधी मॅडम, आमची विनवणी हे आहे की तुम्ही पैसाला आमच्या कॉलनीमधून
काय तुम्हाला
सोमेश्वर नगरचा
राजासारखी गोष्ट आहे.
फोटो काढले आम्ही ते कर्मचाऱ्यांचे. फोटो काढले आम्ही.
तुम्ही आता जा.
भीती नाही यांना.
आता सोमेश्वर नगरचा मोर्चा आला म्हणून तुम्ही सांगताय तो विषय की आम्ही करून देऊ. नाही तर दुर्लक्षच केलं असतं.
इकडे
एक वर्ष झालं तेच सांगताय ना.
हे कधी करणार तुम्ही?
इकडे द्या यांना. हे कर्मचारी, हे जे लोक आहे यांना, यांच्यासोबत तुमच्या हातात द्या ते. या इकडे. बरोबर आहे ते आता काही अडचण नाही तुम्हाला. ते आणखीन सर्वांना पाहिजे.
फोटो काढून घ्या.
फोटो घ्या त्यांचा.
म्हणजे आतापर्यंत इथं मोर्चा घेऊन आले तर सर्व म्हणजे नगरपालिकेला लागलेले नाही तर सोमेश्वर नगर तुमच्या याच्यावरती नाहीच होतं.
आता समजलं ते.
आता मुख्याधिकारी आणि हे सर्व विभाग प्रमुख येतील तिथे पाहायला. हे त्यांनी लेखी दिलेलं आहे. नाही दिलं तर आपण मग याच्यावरची पुढची काय ऍक्शन आहे ती घ्यायची.
आमचं म्हणणं तर असं आहे की पायी या सगळे.
ते तेव्हा तुमच्याजवळ आता आता तुम्ही डिमांड नोटची व्यवस्था करा. डिमांड नोट भरण्याबाबत काय ते करा. तुम्ही ते पाहणी करून
ये रे पुढे कोण नाही मागून का बोल तू? अरे ते उलट पायी घिसाला चढून.
याच्यावरती तारीख दिलेली नाहीये. तारीख दिलेलीच नाहीये केव्हापासून सुरू करणार आहे असं.
ते ठेवा तुम्ही, त्याची जबाबदारी नाही. त्याबाबत काही तुम्ही काळजी करू नका. ते आज उद्या होईल, आज किंवा उद्या. आज तर हे बघायला होतं ते आरोग्यवाले कोणी आहे का रे हो? आरोग्यामध्ये आहे का कोणी?
बोला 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 ना, डबा बोला ना ते.
सरे बाय इथे त्यांची मांडणी करायसाठी आलेले आहेत. हे जेवणाचे डबे सुद्धा घेऊन आले, कारण त्यांना माहित होतं की मागच्या वेळेस हे 2-2.5 तास आमचे इथे गेलेले होते. आम्ही सकाळी भुकेले तान्हेले इथे येऊन बसलेले, म्हणून या बायांनी सगळ्यांनी डबे घेऊन आले, इथे जेवण करतायत. नगरपालिकेवाल्यांना तरी त्यांचे डोळे उघडता नाहीये की आम्ही पाणी सुद्धा आणि जेवण सुद्धा सोडून इथे आलेले यांच्याकडे नगरपालिकेमध्ये, आणि ते कुलप लावून पण बाहेर गेलेले आहेत मीटिंगमध्ये. म्हणजे यांना हे जरुरी आहे, बायांची महत्वाचा जाणता नाही ते आणि नगरपालिका सोडून बाहेर गेलेले आहेत मार्जन मीटिंग मध्ये. हे बघू शकता तुम्ही.
प्रदीप सर तिकडला घे टेबलवरचा.
समस्या आहे. आता लाईट लागायला किती दिवस झाले?
फक्त कनेक्शन घेणं बाकी आहे.
मग कनेक्शन का बरं घेतलेलं नाही अजून?
ऐकत घ्या, कनेक्शन घेणं बाकी आहे. मी संतोषदादांनी सांगता, जो आपल्याला मीटरची डिमांड नोट भेटली, आता ते आज आपण भरली की लगेच 2-4 दिवसामध्ये ते आपल्याला मीटर कनेक्शन भेटलं. मीटर कनेक्शन
धान्याच्या मार्केटकडे तर लागलं लाईट.
नाही नाही ताई, ऐकी घ्या.
आता ज्या दिवशी
लाईट लागले नाही.
एक एक बोला, म्हणजे मला बोलायला बरं पडेल, नाही तर तुमच्या बी समस्या सुटणार नाही. हे आपलं एक 4-5 दिवसामध्ये त्याने जसं आपलं मीटर दिलं की आपलं लगेच सुरुवात होते. हा तुमचा जो जो विषय आहे मार्केट मागचा, तो तो फेज वेगळा आहे ताई, अलग लक्षात. त्याचं सर्किट जे आहे ना ते साईबाबाच्या मंदिरापासून सुरू होतं आणि हा सोमेश्वर नगरचा भाग आहे ना, हा वेगळ्या भागामध्ये. आणि राहिला आता तुमचा
मग त्यांचं आणि आपलं कनेक्शन एक केलं तर आता आपलं लाईट चालू होणार नाही का त्यांचं आणि आपलं केलं तर?
तिथे वेगळ्या प्रसंगाला.
कारण त्यांची डिमांड नोट अलग आहे आणि आपण डिमांड नोट मध्ये सावद्यामध्ये जाईल, ते पण सावद्यामध्ये जाईल.
दादा, ते आपल्या मीटर मध्ये देणार आहे का तसा सप्लाय? मला एक सांगा, तुम्ही बांधकाम करत असले तर तुम्हाला डायरेक्टली सप्लाय देणार आहे का मीटर न घेताना?
सप्लाय तिकडचा सप्लाय अलग आहे, आपला सप्लाय अलग आहे त्याच्यामध्ये.
पिछून बाकीचे लाईट चालू आहे ना आपले, त्या डीपीहून बाकीचे लाईट चालू आहे.
त्या डीपी वरून कोणत्याही प्रकारचे लाईट चालू
नाही, पुढचे चालू आहे आपल्या लक्ष्मी क्लिनिकच्या समोरचे चालू आहे सर्व.
नाही, तुम्ही म्हणता फेज वेगळा आहे, आम्ही मान्य करू, पण जेव्हा तुम्ही ते लावले लाईट, त्याच्या दुसऱ्या दिवशी दिवे लागले होते.
लागले होते.
मग तुम्ही स्वतः येऊन नाही, तुम्ही स्वतः आले होते, तुम्ही स्वतः येऊन बंद केले.
नाही, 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 मी बंद केले. बंद केले. मग ते चुकीचं आहे.
मग जर का मग जर का ते लागले होते तर तुम्ही बंद का केले? मग ते कशासाठी लावले तुम्ही?
जोपर्यंत आपण कनेक्शन घेत नाही तोपर्यंत आपल्याला
मग कनेक्शन घ्यायला किती दिवस लागले आम्हाला फक्त टाइम सांगा.
डिमांड नोट आली आहे आपल्याला, भरली आहे, बँकेमध्ये भरली की ते आपल्याला कनेक्शन
मग भरा ना तुम्ही, हे सर्व नगरपालिका करते ना.
हे बा
4 ते 5, हे पहा, तुम्ही जसं बांधकाम केलं की ते करायच्या अगोदर आपण जसे पाण्याचं कनेक्शन घेतो किंवा लाईटाचं कनेक्शन घेतो, त्याच्या प्रोसिजर तसं नाही.
तरी बी एक महिना.
एक जण बोलीन तर मला सांगायला बरं पाहिजे, नाही तर मग तुम्ही बोली घ्या, मी ऐकतो.
त्या लाईट आहे त्या डीपीवरून स्ट्रीट लाईट लागलेले आहे.
त्या डीपी वरून कोणत्याही कोणता?
मग ते लाईट कशा लागले? त्या मेन रस्त्याला, त्या मॅडमच्या घराकडे जे साहेब मॅडम.
नाही नाही नाही, ऐकी घ्या, ऐकी घ्या. कळेले डॉक्टरच्या घरापर्यंत, आपल्या डीपी पर्यंत जो सप्लाय आहे की नाही, तो आपल्या देशी दारूचे जे डीपी आहे त्याच्यावरून सप्लाय. ते सर्किट तुम्हाला माहिती नाही आहे, अलग लक्षात. आपलं मीटर कनेक्शन लागलं की आपल्या सर्व पद्धतीने
साहेब लोक राहतात तिकडे.
आजच्या आज केलं तर आज होणार नाही आपल्याला आजच्या आज.
इकडे सरळ
मच्छर कॉलनीतल्या
आपण डिमांड
आजच केलं गेलं तर आजच करायला लावू त्यांना.
जिथे बँकेवाले दादा राहता, नगरपालिकेवाले दादा राहता,
एखादा लाईट जो आहे तो स्ट्रीट लाईटवर न टाकताना हाऊस लाईटीवर पडला असेल किंवा तो चालू असेल.
नाही, आपल्या लक्ष्मी आईस्क्रीमवाल्याच्या घरापर्यंत सर्व लाईट चालू आहे.
मग मी तुम्हाला काय सांगतो आहे की तिथपर्यंत तो देशी दारूच्या डीपीचा सप्लाय आहे.
तिकडे म्हणजे नाही, तिकडे सर्व सुविधा आहेत लाईन मध्ये.
तुम्हाला का टाकता येत नाही माहिती आहे का? त्याच्या एका फेजवर जर कधी आपण लोड जर टाकला ना, तुमचा तो जो साईबाबापासून जो फेज चालू करणार आहे तो टिकणारच नाही, कारण की एका फेजवर आपण जास्त लोड देऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे स्वतंत्र कनेक्शन द्यायचं. आज कमीत कमी
मग आम्हाला तुम्ही लेखी करून द्या, इतक्या दिवसानं आम्ही करून देऊ असं. नाही, तुम्ही लेखी करून
आता मी डिमांड नोट भरली समजली, आज किंवा उद्याच्या दिवशी अकाउंटंट साहेब आले, सह्या झाल्या, चेक जमा केला की ते आपल्याला लगेच त्याच्याकडे जमा केल्यानंतर RTGS केलं की ते आपल्याला लगेच मीटर. आता ते किती दिवसामध्ये? नाही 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 आपण विनंती करू.
ते इथे बंद पडली ना, ते पुढे होणारच नाही. इथेच पेट दाबलं जाईल, ते होणार नाही.
इथले मीटर कनेक्शन घ्यायला तुम्हाला जास्तीत जास्त किती दिवस लागतील?
किती दिवस
त्या ह्याच्याकडे जर कधी अवेलेबल जर कधी असलं तर ते आपली डिमांड नोट भरल्यानंतर लगेच बिल येते, नाही तर सांगते की मीटर अवेलेबल नाही आहे, 2 दिवस थांबा.
आतापर्यंत एक महिना झाला.
त्याचा तो त्या ठेकेदाराला त्यानं साहेबांना फोन लावला.
आम्हाला लाईटीचा प्रॉब्लेम आहे, आम्हाला फक्त उजेड पाहिजे आम्हाला बस.